नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कसे आहेत? तर मजेत तर मजेत राहा. ते भीक मागे बघा आमची सुट्ट्या लागल्यात ना, आता काम नाही. हे बघा सरांना सांगतो ना, हे बघा का काम चाललंय, हे बघा काय केलं त्यात. या दगडी या दगड्यांचा खेळ चालू आहे. तर मित्रांनो आता आपल्याला निघायचे सावधला. तर सावधला कशासाठी जायचे ते तुम्हाला सांगतो नंतर. तर झाला निघूया.
बघ ना आता काय
ये बा ये बा निघत आलो नाही, धमकी द्यायला लागले.
नाही ना, काय चुकलं? करणी काढली नाही, रांगोळी काढत हो काय आता दोन.
करण आता पूजेला पूजा वाटते झाले. काका येतो हो,
त्र्यंबकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दनान् मृत्योर्मुक्षीमामृतात्. मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय महामृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं. जन्म मृत्युं जरा व्याधि पीडितं कर्मबन्धने.
धागा घेतलाय बांधून.
समस्तु.
जाम लिस्टी बी लावले ते. हिने अख्खीच लिस्टीप काढली बघ, सगळी खाल्ली खाल्ली नाही बघ काय झाली, अख्खी लिस्टीप खाल्ली हिने बाबा. आता हिच्या बघ किती हिने खाल्ली का नाही बघा हिने लिस्टीप. हा हिने अर्धी खाल्ली, अर्धी लागलेली, अर्धी लिस्टीप खाल्ली बघा तिने. हा बघा भूक लागल्या पोरी काय पण खातात, लिस्टीप खाल्ली ना तिने आखी. हे बघ हिने आखी लिस्टीप खाल्ली. नाही काही भुका लागला तिकडे. हे बा हा आले आले अटॅक करी दे. हा जावाला काय आम्ही भांडून घ्यावं काय करत नाही, आम्हाला जावं ते मारणार आहे, तुम्ही नाही मारणार. हे बघ कशी बी लागले. ह्या हात मोरकी बघा, हे बघ म्हाताऱ्याला शिवा देते, हात मारला हात लगेच तिचा. मस्त प्रेम आहे एकदम कडक, छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेम आहे. ओके बस स्पर्धा चालू आहे, गजऱ्या बनवायचे दोघींच्या स्पर्धा चालू आहेत. इकडे इकडे प्रेक्षक आहेत सगळे.
या आता ते स्पर्धेमध्ये कोण नाही.
माझं बोलायचंच नाही ना म्हाताऱ्याना, म्हाताऱ्यानं बोलले ते म्हणून मारलं तिचा हात. अख्खे नोटा यायच्या बघ. हे बघ आता दरावाला आमच्या चुना लागलेला आहे. मी चिट्ट्या घेऊन गेला तर आता पाच हजार. तर बाई आमची खुश आहे. ए चला चहा बी ठेवा, चला चहा घ्या ठेवी, चला जा चहा ठेवू जा. आता पाच हजार घेतलेत. ए, जरा चहा ठेव जा. मस्त आहे, बघू लिस्ट लिस्ट बाहेर निघायची. चला बघू, वर्ष झाला चहा शिजतोय, आता अजून चहा शिजवतोय, वर्ष झाला. हा कपड्यांच्या वर्ष भानगरी चालल्यात. हे बघा कपड्यांच्या वर्ष भानगरी चालल्या तिथू. असला आवरला नाही वाटतंय कपडे. या या भरणार आहे पोरीच, पोरीच कपडे भरणार आहे डिझाईन. पाच रुपये चहा कटिंग. तिने बी अरे ती पेई नाही, तिचा डोका डोलं दुखतात, तिचं डोलं दुखतात, तिला नको द्यावं. बाई सकाळपासून किती वेळा झाला खरं सांग चहा प्यायचा? पार्लर वाल्या पार्लर वाल्या पार्लर वाल्या बघा पावडर थापायची घेतली इथूनच एवढी पावडर थांबायला घेतली, नंतर करतील काय या. हम्म लगेच झाले नवऱ्याला भीक मागायला लावतील या बेकार रेट. बघा ना कशा तापाला वेळेस सगळा घरच्याच घेऊन आले ते बघा, भूता झाल्या दोन्ही पण. तू भांगार काय बघतोय त्याचे नाही ताण टाकू.
सत्यनारायण पूजन अंगत्वेन यथाजपसंकेन तुळशीपत्र अर्पण अहम करिष्ये. ताटात पाणी सोडून द्या. सोडलं.
चालू आहे इकडे स्वयंपाक चालू आहे आता पूजेचा, स्वयंपाक बनवायचा घेतलाय, इकडे ठेवलाय पाणी.
पूजा झाली आता, पूजा झाली, झाले पूजा झाली आता. बघा कसा यांचा तमाशा चाललाय. आले ते चक्का आले न चक्का.
इकडे ब्लॉग बनवू लागला.
<laughs> बेकार आहे तो. कोण भेटली? कोण कोण आहे? वांसा निघूत काय म्हणली वांसा? हो काय? मला यांच्या जोडीला राहायचे कालपासून प्रसाद व्हायचा, यांची मेहनत घ्यायची. यांच्या तरीला प्रसाद घ्यायला आज मी. या.